अ, अणुशक्तीनगरमधून तुमच्या प्रचाराचा नारळ फुटतोय. पहिलाच अ, प्रचार अ, त्या भागातून सुरू होतोय. अजितदादा आहेत, तुम्ही स्वतः तर मग स्वतः आहात, त्याबद्दल.
नाही, आज आमचा त्या विभागातील कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी आहे. याचा अर्थ काय प्रचाराचा नारळ फोडतो मी अशातला काय भाग नाही. नियोजित पद्धतीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी आज आपले आमदार आहेत त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांचा मनोगत, त्यांना आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका या माध्यमातून अधिक ताकद शक्ती देणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. महापालिकेच्या संदर्भातला अंतिम निर्णय मी आपल्या सकाळी सांगितल्याप्रमाणे दोन दिवसात अधिकृतपणाने आम्ही बसून जाहीर करू.
यासोबत काही चर्चा सुरू आहेत का भाजपसोबत किंवा शिवसेनेसोबत? अजूनही काही शक्यता आहेत का? कारण त्यांच्या सातत्याने बैठका होत्या, त्यात राष्ट्रवादी दिसत नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे का?
ए नाही आहे, कार्यकर्त्यांच्यात काही संभ्रम नाही. या संदर्भामध्ये मी काल आपल्याला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की स्थिती आहे. आज माझा आणि आशिष शेलारांचं बोलणं होईल. एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची काल मी बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनासुद्धा त्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. उद्या या संदर्भातला आमचा निर्णय त्या ठिकाणी होईल. आज सगळे आम्ही आमदार अजितदादांच्याकडे जमणार आहोत. त्यावेळेला राज्यातल्या वेगवेगळ्या महानगरपालिकेची राजकीय स्थिती, तिथे होत असलेली स्थानिक पातळीवरची चर्चा, नेमकं महायुती म्हणून आपण काय काय करतो आहोत त्याचा आम्ही आढावा त्या ठिकाणी घेऊ आणि त्यामध्ये मुंबईचाही समावेश आहे.
सर, पुण्याबद्दल काय निर्णय?
पण सर, आज तुम्ही एकीकडे म्हणताय की आमच्या चर्चा अजून सुरू आहे, दुसरीकडे अजित पवार यांची आज एक सभा आहे, मुंबईतली पहिली सभा असणार आहे आणि मुळात ती अणुशक्ती नगरमध्ये होतीये, नवाब मलिक यांच्या मतदारसंघामध्ये, जुन्या मतदारसंघामध्ये होतीये. नवाब मलिक यांनाच भाजपनी विरोध केलेला आहे, त्यामुळे कुठेतरी हे अंगुली निर्देश करणारं नाही आहे का की ज्यांच्यावर वाद आहे त्यांच्याच मतदारसंघात पहिली सभा?
नाही, अंगोले निर्देश असं मानण्याचं काही कारण नाही. दोन वेगवेगळे भाग आहेत. एक भाग म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, त्यांच्या त्यांच्या नेत्यांनीसुद्धा त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातल्या सदस्यांच्याकडे बैठका घेतल्यात. त्यावेळेला का आपण वेगळा प्रवाह निर्माण केला नाही, पण आताच का करतोय मला काय कळत नाही. हे आपण ज्या माध्यमातून जे काही वेगवेगळं तयार करतो आहोत हे परिस्थितीची सुसंगत बिलकुल त्या ठिकाणी नाही. सना मलिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या माध्यमातून निर्वाचित झालेले आमदार आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये आम्ही जाणं आणि आमच्या कार्यकर्त्यांची बैठक घेणं याचा आणि महायुतीच्या संबंध मुंबईच्या आगामी जाणाऱ्या निवडणुकीला जाणारा छेद असं कुठं संभवतच नाही आहे. असं मानण्याचंच काही कारण नाही.
सर, पुण्याबद्दल
मी आपल्याला तेच म्हटलं की शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्या त्या नेत्यांच्या त्यांच्या त्यांच्या आमदारांच्या मतदारसंघातही बैठका झाल्यात, त्यामुळे याच्यात वेगळं अर्थ काढण्याचं काही कारण नाही.
ठीक आहे. अ, पुण्याबद्दल सर काय निर्णय झालाय आतापर्यंत? का दो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत?
एक भाग असा आहे की पुण्यामध्ये स्पष्टपणाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही दोन्ही ताकदवान पक्ष त्या ठिकाणी असल्यामुळे एकत्रितपणाने निवडणुका लढलो तर त्याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो. ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अगोदर स्पष्ट केली. अजितदादांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला. आज दादांच्या जवळ पुन्हा एकदा रात्री माझी प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी होईल. पुण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आमच्या सर्वच उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये नेमकं कशा पद्धतीने पावलं उचलायची त्याचा निर्णय दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल.
आता थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना सुप्रिया सुळे यांनी सुद्धा हा प्रश्न जेव्हा त्यांना विचारला गेला की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पर्याय तुमच्यासाठी खुला आहे का, त्यावर त्यांनी नकारात्मक उत्तर दिलेलं नाहीये. म्हणजे कुठेतरी डायलॉग सुरू ठेवण्यासाठीचं दार मोकळं ठेवलेलं आहे.
एक भाग असा आहे की ज्या वेळेला महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष महायुतीतला आमचा मुख्य पक्ष आहे, ज्या पक्षाबरोबर आम्ही राष्ट्रीय पातळीवरती राज्य पातळीवरती युती करून आमचा एन डी एमधला सहभाग त्या ठिकाणी आहे. भारतीय जनता पक्षाबरोबरच्या चर्चेमध्येच माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आज आमचे एन डी एचे राज्याचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे सुद्धा नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणाची भूमिका पुणा आणि पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये अत्यंत योग्य पद्धतीने लॉजिक मांडत त्या ठिकाणी केलेली आहे. स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ते जात असतानाच मित्रपक्ष आणि इतर काय काय त्याच्या संदर्भातल्या चर्चा त्या ठिकाणी चालू असतात. आजही आपण पाहिलं की राज्यातल्या सबंध नगरपालिकेच्या निवडणुकींच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पैकी युती त्या ठिकाणी झालेली आहे, आघाडीसुद्धा झालेली आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार आहेच, निर्विवादपणाने सत्य आहे. अशा वेळेला इतर काय काय चाचपणी होऊ शकते की काय, इतर काय पर्याय होऊ शकतात की काय, जे महायुतीच्या आमच्या एकत्रितपणाला बाधा आणणार नाहीत, या पद्धतीने आमची त्या ठिकाणी युती होईल.
मुंबईत आज ठाकरे बंधूंची युती,
सर, आज मुंबईमध्ये आज ठाकरे बंधूंची युती झाली, अ, काय वाटतं दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन?
या सगळ्यामध्ये भावनिक मुद्देच पाहायला मिळाले. मराठीचा म- म- मुद्दा आणि दुसरं मुंबई तोडली तोडली जाणार तोडली जाणार हेच मुद्दे.
एक असं आहे की शिवसेनेची स्थापना मूळतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कालावधीमध्ये केली त्यावेळेला मराठी माणसाचा मुद्दा होताच, हिंदुत्वाचाही मुद्दा नंतर त्यांनी त्या ठिकाणी घेतला, ज्याची व्याप्ती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली आपण त्या ठिकाणी पाहू शकतो आहोत. अशा वेळेला उद्धवजी असतील, राज ठाकरे असतील, दोन राजकीय पक्ष एकत्रित येतात त्यावेळेला ते त्यांचे मुद्दे त्यांच्या दृष्टीने जे योग्य असतील ते मांडणारच, त्याच्यामध्ये वेगळं वागू मांडण्याचं काही कारण नाही.
अ, ठाकरे बंधूंची ताकद महायुतीला आव्हान देईल का, काय वाटतं?
एक असं आहे की प्रत्येक निवडणूक राजकीय आव्हान आहे असं समजूनच आम्ही सगळेजण निवडणुकीला सामोरं जात असतो. त्यामुळे कोणाचं आव्हान कमी आहे, कोणाला कमी लेखून आज महायुती निवडणुकीला सामोरं जात नाही. महायुती निवडणुकीला सामोरं जात असताना पूर्ण ताकदीने सामोरं जात असते. याही निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीने मुंबईमध्ये निश्चितपणाने सामोरं जाईल.
दादा, दादा, मागे दादा.